नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा सत्याला म्हणत असते, तंद्री लागल्यानंतर तुम्ही कशालाही होकार देता, आता पुन्हा एकदा तुम्हाला तंद्री लागू द्या, मग बघा तुमच्याकडनं काय खरं आणि खोटं वधून घेते ते, असे आता मीरा म्हणत असते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, अच्छा धूमकेतू, तू माझी शाळा घ्यायली वय, तू माझी शाळा घे, मी तुझं कॉलेज घेतो की नाही बघच, असे आता सत्य मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता सत्याचा फोन वाजू लागतो. तेव्हा लगेच आता मीरा पटकन फोन हातात घेते. सत्याचे हात गणपती बनवत असतो ना, त्यामुळे ते भरलेले असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो कुणाचा तरी नंबर आहे, नाव येत नाही आहे त्यावरती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, उचल उचल धूमकेतू, कुणाचा आहे, लाव बरं माझ्या कानाला. आता लगेच मीरा तो फोन पटकन सत्याच्या कानाला लावते. पण मात्र आता सत्याला कंपनीतनं फोन आलेला असतो. आता मीराचं कॉलेज घ्यायचं असतं ना सत्याला, त्यामुळे सत्या जणू काही त्याच्या मित्राचा किसण्याचा फोन आहे असं सत्या नाटक करू लागतो आणि किसण्याबरोबर बोलू लागतो. अरे तुला माहिती आहे, आता त्याचा गेम करूनच टाकूया, आता खूप झाला, आता लई दिवस सहन केलं, आता बास, आता हा सत्या अजिबात सहन करणार नाही, एकदाचं काम तमाम करून टाकणार आहे, असे आता सत्या आपल्या मित्राबरोबर खूप गप्पा मारू लागतो. आता मात्र धूमकेतूच्या हाताला इकडे कळ लागलेली असते. किती वेळचा मोबाईल धरलाय धूमकेतूने, पण तरीही सत्याचं बोलणंच थांबत नसतं. इकडे त्या कंपनीचा फोन बंदही झालेला असतो, तरीही सत्या आता बोलतच असतो. आता मात्र मीराच्या हाताला खूपच जोराची कळ लागते. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा मी बोलते बरं भाऊजींबरोबर, असे म्हणत मीरा पटकन आता मोबाईल आपल्या कानाला लावते आणि हॅलो भाऊजी असे म्हणू लागते, पण फोन बंद असतो. त्याच वेळेस मीराच्या लक्षात येतं, म्हणजे हे मला फसवतायत. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय चालू आहे तुमचं, केव्हाचं मला खोटं फसवताय तुम्ही, माझ्याशी असं वागताय, सोडणार नाही तुम्हाला, असे म्हणून आता मीरा लगेच सत्याला चापट मारू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू कशी घेतली मग शाळा, असे म्हणत सत्या हसू लागतो. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. गणपती बाप्पाचं आगमन होणार असतं ना, सगळेजण तयारीला लागलेले असतात, पण मीरा मात्र आपल्या रूममध्ये पेपर वाचत असते. तेव्हा सत्या येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू काय पेपर वाचायली, अगं चल की पटकन, गुरुजी येतील, आता बाप्पाची तयारी करायची, बाप्पा येणार आहे आपल्या घरात, चल पटकन धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसाव, असे म्हणून सत्याच्या तोंडावरती हात लावते आणि सत्याला गप्प बसायला सांगते. तेव्हा सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय झालंय तुला, अगं बाप्पा येणार आहे आणि तुझी कसलीच तयारी नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो हे बघा इथे मी जे काय चालू आहे ना माझं ते माझ्या कामाचं आहे, बाप्पाच्या तयारीची सगळी काही फुल तयारी करून बसलेत मी. अहो बाप्पासाठी प्रसाद, हार वगैरे सगळी काही तयारी मी केली, पण गुरुजी यायचेत ना म्हणून सगळेजण वाट बघायले. तोपर्यंत मी इकडे पेपरमध्ये हे बघा या बातम्या छापून आलेल्या आहेत. अहो यांना ना डिझाईन म्हणजे डेकोरेशनची काम करणारी लोकं पाहिजेत. मग मी आता या नंबरवरती फोन करते आणि मला कुठे काम भेटतं की काही ते बघते. तेव्हा सत्या मला लागतो, वा धूमकेतू, म्हणजे गुरुजी कधी येणार हे बी तुला ठाऊक आहे, म्हणून तू इकडे निवांत काम शोधायली. पण कुठे कुठे काम आहे धूमकेतू, दाखव की. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा या किती जाहिराती छापून आल्यात. या जाहिरातीवरती जे काही नंबर आहेत ना त्यावरती कॉल करायचा आणि मला काही डेकोरेशन करण्याचं काम मिळतं की नाही ते बघूया. मी असंच रोज माझं आवरल्यानंतर पेपरमध्ये अशा बातम्या बघत जाईन आणि कॉल करून नक्की मला काम शोधत जाईल. मग बघाच तुम्ही, ही तुमची धूमकेतू लवकरात लवकर कुठल्या ना कुठल्या कामाला लागणारच. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा धूमकेतू, एक नंबर आयडिया आहे. मग मी पण एक काम करतो, मी पण तुला ना या सगळ्यात मदत करू लागतो, चल की पटकन. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल, तुम्ही इकडनं हे जे पेपरवरती छापलं आहे ना यावरती बघा आणि मी इकडच्या पेपरवरती बघते. आता दोघेही मिळून त्या बातम्या वाचत असतात आणि काम शोधत असतात. त्याच वेळेस मीरा आता त्या नंबरवरती गोल करत असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं मला बी पेन दे की, मी पण गोल मारतो, म्हणजे कसं आहे आपल्याला त्या नंबरवरती कॉल करता येईल. तेव्हा मीरा म्हणू लागतो, एकच पेन आहे, नाही देणार मी तुम्हाला. त्याच वेळेस सत्या लगेच धूमकेतूचा हात हातात घेतो. आता दोघेही एकाच पेनाने दोघांचे हात हातात घेऊन आता गोल करत असतात. आता मात्र मीरा सत्याकडे बघू लागते, लाजू लागते. सत्याही आता प्रेमाने धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता बाहेर इकडे गुरुजी आलेले असतात. गुरुजी आल्यानंतर लगेच गणपती बाप्पाचा जयघोष करतात सर्वजण. त्याच वेळेस मीरा पटकन आता सत्याचा हात बाजूला करते. आता मात्र दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात. तर आता इकडे बाहेर सुधाकर भाऊ गुरुजी येताच म्हणू लागतात, वाह सत्यजितने काय सुंदर मूर्ती बनवली ना, असं वाटतंय त्या मूर्तीकडे बघतच राहावं. आता गुरुजींनाही ती मूर्ती खूपच पटलेली असते, कारण सत्याने खरंच खूपच छान अशी मूर्ती बनवलेली असते. आता गुरुजी सत्याचं कौतुक करू लागतात आणि म्हणू लागतात, खरंच मूर्तीकडे बघून असं प्रसन्न झाल्यासारखं वाटतंय, अतिशय सुंदर आणि सुरेख मूर्ती बनवली. तर आता हे गुरुजींचं कौतुक ऐकून निरूपाच्या पोटात दुखायला लागलेलं असतं, कारण सत्याने मूर्ती बनवलेली असते ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गुरुजी कौतिक सोहळा झाला असेल तर पूजा करून घ्यायची का? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हो चालेल, मी उगं आपली मूर्ती खूप छान दिसली, सुरेख वाटली, रूपरेखा खूप छान होती म्हणून बोललो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, गुरुजी तुमचं अगदी बरोबर आहे, मूर्तीची रूपरेखा जर प्रसन्न वाटत असेल ना तर त्या मूर्तीच्या मनाकडेच बघावंसं वाटतं आणि आपल्या मनातही भाव निर्माण होतो, हो की नाही? तेव्हा लगेच आता सत्या तिकडनं येतो आणि मला लागतो, बाप तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण निरूपाच्या मनात तसं काही येणारच नाही रे, कारण निरूपाच्या मनात सतत काही ना काही जळत असतं, इतरांचं कौतुक चालू ना ते तिला बघवत नसतं आणि आता तर माझं कौतुक चालू आहे ना, कारण मूर्ती मी बनवली आणि मग तर निरूपाच्या मनात जळकीच सुटली असेल, मग तिच्या मनात कसलं प्रसन्न वाटणार रे बाप, कारण तिला या जळकीमुळे सारखी ॲसिडिटी होत असते, हो की नाही निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, पनोती तू. तेव्हा निरूपाला आता सत्य म्हणू लागते, निरूपा गप, आता एक शब्दही बोलू नको हं. अगं बाप्पा आलेत आपल्या घरी, निदान बाप्पाला तरी घाबर. अगं तो बाप्पा चुकीचं कामं करशील ना तर तुझे कान कापेल, आणि जर बाप्पाने नाही कापले ना तर हा सत्या आता तुझे कान कापेल. आता निरूपा मात्र घाबरते आणि पटकन दोनही कानांना असे हात लावते. हा सत्या खरंच कान कापतो की काय याची तिला भीती वाटू लागते. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ लागतात, बरं बरं चला सगळेजण शांत व्हा, चला बरं आपण पूजा करून घेऊया. आता गुरुजींनी इथे गणपती बाप्पाची पूजा सुरू केलेली असते. सगळेजण हात जोडून उभं असतात, गुरुजींची पूजा चालू असते. निरूपा सुधाकर भाऊ ती पूजा करत असतात. आता पूजा समाप्त झालेली असते तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, चला आता बाप्पाचं आगमन आपल्या घरात झालंय, आता बाप्पा आपल्या स्थानावरती बसलेले आहेत, पूजाही झालेली आहे, आता आपण आरती करून घेऊया. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो चल मीरा सत्यजित चला बरं आरती ओवाळायला, चला आरती करून घेऊया. तेव्हा लगेच आता मीरा आणि सत्यासमोर येणार, तेच निरूपा म्हणू लागते, थांबा, नाही यावर्षी ना नवीन सुनेच्या हस्ते आरती व्हायला पाहिजे ना, रिया आणि रवी आरती करतील, चला. आता मीरा आणि सत्या लगेच बाजूला होतात आणि निरूपाकडे बघू लागतात. त्याच वेळेस रिया आणि रवी समोर येतात. तेव्हा रिया म्हणू लागते, मॉम कसं आहे ना, मी केली असती ही आरती, पण मला सवय नाही हो असं कधी करायची, म्हणजे ना मी कधीच केली नाही, मला नाही जमायची, मी ना बाजूला बसून ना म्हणजे टाळ्या वाजवते, मीरा वहिनी करेल की, करू द्या की त्यांना आरती. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, रिया अगदी बरोबर बोलते. त्याच वेळेस निरूपाला मात्र राग येतो, अगं ही रिया काय बोलते, नाही नाही नाही, काही झालं तरी आरती रियाच करणार असं आता निरूपाने ठरवलेलं असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, थांब रिया, काही गरज नाही, जमेल तुला, काही एवढा अवघड नाही, हे बघ तू नवीन सून आहे, तू आणि रवी मिळूनच आरती ओवाळणार, चला पटकन. आता मात्र निरूपाचं कोण मनावर घेणार म्हणून सत्या आणि मीराही एकमेकांकडे बघतात आणि रिया आणि रवीला आरती करू द्या असे खुणावून म्हणू लागतात. आता रिया आणि रवी दोघेही आरतीला सुरुवात करतात. आता इथे आरती सुरू झालेली असते, पण रियाला कधीही आरती ओवाळायची सवय नसते ना, त्यात कापूरवड्या पेटवलेल्या असतात, मोठा असा जाळही त्या ताटात झालेला असतो, त्यामुळे ते ताट खूप गरम झालेलं असतं ना. रिया आरती ओवाळत असते पण तिच्या हाताला चटके लागतात, कारण तिला असल्या सवय नसते कधी वस्तूंची, समजा गरम ताट हातात घेण्याची, त्यामुळे तिच्या हातनं ताट पडतं की काय अशी अवस्था झालेली असते. रिया कसं बसं इकडच्या हातात तिकडच्या हातात घेत आता ती आरती ओवाळत असते. त्याच वेळेस निरूपाला मात्र आता प्रश्न पडतो, या रियाच्या हातनं आरती खाली पडणार तर नाही ना, अरे बापरे काय करावं. तेव्हा निरूपा पटकन आता देविकाला म्हणू लागते, देविका अगं आरती घेण्यात जा पटकन पुढे. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो किती ताट गरम झालंय, तिच्या हाताला चटके बसतायत, नाही बाबा मी नाही घेणार, नाही जमणार मला. आता निरूपाला मात्र देविकाचा राग येतो. त्याच वेळेस आता मीरा मात्र रियाकडे बघू लागते, कारण रियाच्या हाताला खूपच चटके बसत असतात आणि त्यामुळे तिच्या हातातलं ताट कधी पडेल अशी अवस्था झालेली असते. त्यामुळे मीरा पटकन पळतच पुढे येते आणि पटकन आपल्या पदराने ते ताट पकडते. आता मात्र रियाच्या हातनं ते ताट मीराने घेतलेलं असतं. सुधाकर भाऊ मात्र मीराकडे बघू लागतात, कारण आज मीरामुळे गणपती बाप्पाच्या आरतीचं ताट पडता पडता वाचलेलं असतं. आता मीरा आरती ओवाळू लागते. सत्यजित येतो आणि त्या ताटाला हात लावतो. दोघे मिळून जोडीने आता आरती ओवाळत असतात. आता इथे आरती झालेली असते, पण निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण किती नाही म्हटलं तरी शेवटी आरती मीरा आणि सत्याच्याच हाताने पार पडलेली असते ना, त्यामुळे तिला खूपच त्रास होत असतो. तर आता इकडे आरती होताच सगळेजण गणपती बाप्पाचा जयघोष करतात. तेवढ्यात आता दरवाजात आजी आलेली असते. आजी कोल्हापूरला गेलेली असते ना, आता आजीची ट्रिप झालेली असते. आजी घरी येते आणि दरवाजात येताच आजी मला लागते, आले का बाप्पा? आता मात्र आजीचा आवाज ऐकताच इकडे निरूपाला धक्काच बसतो. अरे बापरे, उगवली म्हातारी, आता माझं काही खरं नाही, याची भीती आता निरूपाला वाटू लागते. त्याच वेळेस आता सगळेजण आजीकडे बघू लागतात. मीरा पटकन आजीची बॅग घेते आणि म्हणू लागते, आजी या या. आजी आता पटकन आतमध्ये येताच गणपती बाप्पाचं दर्शन घेते. तेव्हा लगेच आता सत्या निरूपाला म्हणू लागतो, निरूपा अगं बोल की, मगाशी काय बोलायचं होतं तुला? आता आरती झाली, बोल बोल, आता काय बोलायचं असेल ते बिंदास्त बोल. आता निरूपा मात्र रागाने सत्याकडे बघते आणि आजीकडे बघू लागते, कारण हा सत्या आणि ही आजी मिळून काय बी करू शकतात. आता निरूपा पटकन तिकडनं पळ काढते आणि रूममध्ये निघून जाते. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या अरे काय झालं हिला, अशी का निघून गेली? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे तू तिच्याकडे नको लक्ष देऊ, तू तुझं सांग, तुझी ट्रिप कशी झाली, समजा व्यवस्थित झाला ना प्रवास? तेव्हा आजी म्हणू लागते, हो एकदम भारी, दर्शनही झाली, खूप छान प्रवास झाला, आम्ही सगळ्यांनी खूप मजा केली. आता मात्र आजी सगळ्यांना आपल्या प्रवासातल्या गप्पा सांगू लागते. देविका आणि पंकजही निरूपा पाठोपाठ तिकडनं निघून जातात. तर त्यानंतर आता इथे आजी आपल्या रूममध्ये विचार करत बसलेली असते. तेवढ्यात सुधाकर भाऊ आजीजवळ येतात आणि मला लागतात, काय गं आई, अगं कसला विचार करते? तेव्हा आजी म्हणू लागते, सुधा तुला माहिती आहे, अरे तुझ्या लहानपणी आपल्या घरी अशीच गणपती बाप्पाची मूर्ती बसवली जायची, पण काय मोठा उत्सव असायचा. आम्ही सगळ्या बायका मिळून गणपती बाप्पाचा प्रसाद बनवायचो, सगळ्या एकत्रितपणे मस्त मजा करून समद काही करायचो. पण इकडे तसं नाही आहे रे सुधा, इकडे तुझं मस्त घर भरलेलं आहे, तुला तीन तीन सुना आहे, पण कोण बी मीराची मदत करत नाही. मीराला एकटीला समद काही बाप्पाचं करावं लागतं. बघ ना, कोण बी तिच्या मदतीला जात नाही. हे बघून ना मला वाईट वाटतं रे सुधा. तेवढ्यात आता मीरा चहा घेऊन दरवाजात आलेली असते. आजी आणि सुधाकर भाऊंचं हे सगळं बोलणं आता मीरा ऐकत असते. मीरालाही आजींचं हे बोलणं ऐकून वाईट वाटतं. तेव्हा आजी मला लागते, सुधा मला ना हे सगळं बघून बरं नाही वाटत रे. पहिल्यासारखं असं सगळ्यांनी मिळून मिसळून जर वागलं तर किती भारी वाले.
पण आता तुझी ही बायको, तिचं ना तर वेगळंच काहीतरी चालू असतं. तिच्या मनात काय रसायन उतरतं आणि काय नाही बाबा तिचं तिलाच माहिती. खरं तर तिने या तीन सुनांना असं एकत्रित बांधून ठेवायला पाहिजे, एकमेकींवरती कसं प्रेम करायचं, जीव लावायचं हे शिकवायला पाहिजे. पण नाही, तीच त्यांच्यामध्ये भांडणं लावायची काम करते. कसं तिला समजावून सांगावं ना तेच कळत नाही सुद्धा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आई अगं तुझं म्हणणं मला सगळं पटतंय गं, पहिल्यासारखं गोत्या मेळाने सगळं काही केलं ना खूप भारी वाटतं, पण आजकाल अशी लोकं नाही आहेत गं आई, आणि त्यातल्या त्यात माणसांचे स्वभाव बदलता येतात काही, तूच सांग बरं. आता निरूपा कशी तुला चांगलंच माहिती आहे ना, मग जे आपल्या नशिबात आलंय ते स्वीकारायचं आणि पुढे जायचं, दुसरं आपण काहीच करू शकत नाही आई, असे आता सुधाकर भाऊ आजींना म्हणू लागतात. आजींना मात्र वाईट वाटतं. तर तेवढ्यात आता निरूपा दरवाजात आलेली असते. आता मीराला तिथे उभे बघून आता निरूपा तिच्यावरती ओरडत म्हणू लागते, फुलवाली काय करते तू इकडे, ते इकडे तो चहा माझ्याकडे आणि जा तू नैवेद्याची तयारी कर. आता मीरा तिकडनं निघालेली असते. आता निरूपा तो चहा हातात घेते आणि पटकन इकडे सुधाकर भाऊ आणि आजीजवळ येते आणि लागते, धरा हे घ्या, गरमागरम चहा आणलाय तुमच्यासाठी, घ्या घ्या सासूबाई. आता दोघांनाही निरूपा चहाचे कप देते. आता मात्र आजी रागानेच निरूपाकडे बघत असते. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, कुणाच्या चेहऱ्यावरती काहीच भाव दिसत नाहीये, एवढा चहा आणलाय तरी. हा चहा जर त्या फुलवालीने आणला असता ना तर असे फुरके मारून हसत खेळत पिले असते, माझ्या हातचा टोचतोय जसा, असे आता निरूपा मनाशीच म्हणू लागते. तर इकडे मीरा आता नैवेद्य बनवायला सुरुवात करते. आता मीराने झालेला सगळा प्रकार सत्याला सांगितलेला असतो. आजींची काय इच्छा आहे, पहिल्यासारखं सगळ्यांनी एकत्रित येऊन कसा प्रसाद बनवला पाहिजे बाप्पाचा, बाप्पाचं ताट सगळ्यांनी एकत्रित बनवून प्रेमाने आनंदाने बनवलं पाहिजे असं आजींना वाटतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं होय, म्हणजे ही आजीची इच्छा आहे. तर आता सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. सुधाकर भाऊ आजींना आता प्रवासाबद्दल विचारत असतात, तुझ्या मैत्रिणी भेटल्या का, सगळ्या कशा आहे काय, सगळ्या काही गप्पा चालू असतात. रिया मस्त बाप्पाबरोबर आपली सेल्फी काढत असते. देविका, निरूपा सगळेजण हॉलमध्ये मस्त बसलेले असतात. पण इकडे मीरा मात्र एकटीच प्रसाद बनवत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू म्हणतेस खरं, आजीची इच्छा पूर्ण करायला पाहिजे, पण ही निरूपा कशी माहिती आहे ना, अगं या दोन सुनांना ती हातसुद्धा लावू देणार नाही, हे समजा ती मुद्दामून करते तुला त्रास देण्यासाठी. आणि हे सगळं असताना आपण कसं काय आता आजीची इच्छा पूर्ण करू शकतो, मीरा तूच सांग, असे आता सत्या धूमकेतूला म्हणत असतो. तेव्हा लगेच आता धूमकेतूही विचार करू लागते, काय बी करून आपल्याला आजीची इच्छा पूर्ण करायची, पण असं काय करावं लागेल आपल्याला. तेव्हा लगेच आता मीराच्या डोक्यात एक आयडिया आलेली असते. आता मीरा पटकन सत्याच्या कानात ती सगळी काही आयडिया सांगू लागते. आता सत्या लगेच चुटकी वाजवतो आणि लागतो, धूमकेतू तू म्हणतेस ना तसंच करायला पाहिजे, म्हणजे आजीची इच्छा पूर्ण होईल. आता लगेच सत्या एक ताट हातात घेतो आणि भाजीचा जो चमचा असतो ना त्या चमच्याने ते ताट जोरजोरात वाजू लागतो. सगळेजण आता किचनमध्ये सत्याकडे बघू लागतात. तेव्हा सत्या लागतो, चला चला आज गणपती बाप्पाच्या प्रसादाचं ताट मी आणि धूमकेतू दोघे मिळून बनवणार आहोत, असे म्हणत सत्या जोरजोरात ताट वाजत असतो. देविका आणि पंकज मात्र रागानेच बघू लागतात. आता मात्र सुधाकर भाऊ आणि आजी सत्या आणि मीराकडे एकटक बघत असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू कुठनं सुरुवात करायची आणि काय काय बनवायचं तूच सांग, मी तुला सगळा प्रसाद बनवायला मदत करणार म्हणजे करणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल. अहो आपल्याला उकडीचे मोदक बनवायचे, बटाट्याची भाजी बनवायची, पुरी बनवायची, खूप काही काही बनवायचे आणि आपल्याला लगेच सुरुवात करावी लागेल, नाहीतर एवढं समजा होणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग आधी काय करायचं धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा बटाटे उकडलेत, आपण ना आधी बटाट्याची सुकी भाजी करून घेऊया. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल धूमकेतू, हे बघ बटाटे सोलून घेऊया. दोघेही आता बटाटे सोलून घेतात. त्याच वेळेस सत्या आता कढाई गॅसवरती ठेवतो आणि त्यात पाणी टाकणार. तेच मीरा म्हणू लागते, काय करायले तुम्ही, सुकी भाजी करायची, पाणी कशाला टाकताय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं बटाटे भाजीला पाणीच लागतं ना. तेव्हा लगेच आता आजी, सुधाकर भाऊ, निरूपा सगळेजण सत्या आणि मीराकडे बघत असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, सुक्या भाजीला कोणी पाणी घालत नाही, नाहीतर ती पातळ होऊन जाईल ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं मी आजपर्यंत बघत आलोय, बापाची बायको निरूपा पाणी घालूनच बटाट्याची भाजी करते. अगं प्रत्येक भाजीत ती पाणीच घालते आणि मी बघितलं तिने बटाट्याची भाजी पाणी घालूनच केलेली, त्यामुळे धूमकेतू पाणीच घालावं लागतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, आमच्याकडे नाही बनवत असली सुकी भाजी, आता सासूबाई कशा बनवतात ते मला नाही माहिती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू निरूपाच्या हातची तू एकदा सुकी बटाट्याची भाजी खाऊन बघ, ती पाणीच टाकते. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, काय बाई काय बोलतोय हा पनोती, मी कधी सुक्या बटाट्याच्या भाजीत पाणी टाकलं, उगाच काहीतरी सांगतोय. आता आजी आणि सुधाकर भाऊ सत्याकडे बघत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू म्हणते ते बरोबर असेल, तसंही त्या निरूपाला काय येतंय, तिला जमत नसेल म्हणून ती पाणी घालत असेल, जाऊ दे, तुझ्या पद्धतीने सुकी बटाट्याची भाजी बनव, बघ तू बनवली ना सगळे असे बोटं चाकत खात राहतील, तुझ्या हातची सगळ्यांना खूप आवडेल हा धूमकेतू. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, चालेल मग मी छान अशी भाजी बनवते हा. त्याच वेळेस इकडे निरूपा मनाशीच म्हणू लागते, म्हणजे माझ्या भाजीला नावं ठेवतो काय हा पनोती, आणि याच्या बायकोने केली तर खूपच भारी होईल का? आता मी पण सगळ्यांना बटाट्याची सुकी भाजी बनवूनच दाखवते, मग कसे बोटं चाकत राहतील ना बघाच तुम्ही सगळेजण, असे म्हणत आता लगेच निरूपा म्हणू लागते, सासूबाई आज बटाट्याची भाजी मी बनवते. आता मात्र सत्याने बरोबर निरूपाला कामाला लावलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्याने एक एक करून देविका, रिया सगळ्या बायका कामाला जुंपवलेले असतात. आजी मात्र हे सगळं बघून आता डोळे भरून सुधाकर कडे आता बाप्पाच्या प्रसादाचं हे जे काही कौतुक चालू असतं ना ते ऐकून सत्या आजी लागतो, आजे झाली का तुझी इच्छा पूर्ण? तेव्हा आजी लागते, सत्या म्हणजे माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी तू या समध्यांना कामाला लावलंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे मी नाही तर ही आयडिया धूमकेतूची आहे. अगं तिने तुझं बोलणं ऐकलं होतं आणि तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी तर धूमकेतूने मला या सगळ्यांना कामाला लावायला लावलं. आता मात्र आजी खूपच खुश होते आणि मला लागते, खरंच माझ्या सुधाने ना लाख मोलाची सून आणली या घरात, माझी नात सून एक नंबर आहे. सत्या तुला एक नंबर बायको भेटली आणि सुधा तू मीराला या घरात आणून या घरात लक्ष्मी आणली खरंच, असे आता आजी मीराचं कौतुक करू लागते. आता मात्र सगळं काही झाल्यानंतर आता सुधाकर भाऊ सगळ्यांना हॉलमध्ये बोलवतात आणि म्हणू लागतात, आज आपल्या घरात गणपती बाप्पा आलेत ना, या आनंदाच्या दिवशी मी एक निर्णय घ्यायचा ठरवलाय. आता सगळेजण सुधाकर भाऊंकडे बघू लागतात. तेव्हा सुधाकर भाऊ घराचे पेपर आपल्या हातात घेतात आणि म्हणू लागतात, आज या आनंदाच्या दिवशी आपल्या या घराचे पेपर मी एका व्यक्तीच्या हातात सोपवणार आहे. असे म्हणताच निरूपा पटकन सुधाकर भाऊंजवळ येते आणि म्हणू लागते, द्या की पेपर, द्या पटकन, मी सुरक्षित ठेवते. सुधाकर भाऊ लगेच निरूपाला धक्का मारून बाजूला लोटतात आणि मीराजवळ येतात आणि म्हणू लागतात, मीरा हे घे, या घरचे पेपर आजपासून तू तुझ्या खोलीत जपून ठेव. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो. देविका पंकजलाही खूपच राग येतो, कारण निरूपाला बाजूला लोटून सुधाकर भाऊंनी घराचे पेपर मीराच्या हातात सोपवलेले असतात. हे बघून आजी आणि सत्याला मात्र खूपच बरं वाटतं. आता मात्र हे सगळं बघून निरूपाचा कसा जळफळाट होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.